वयाचं हे वळण, जिथे स्वप्नांना नवे पंख फुटतात आणि शरीरात नवे बदल घडतात. पण याच काळात मनात अनेक प्रश्न, भीती आणि गोंधळही असतोच. या बदलांना घाबरू नका, तर आत्मविश्वासाने सामोरे जा. कारण किशोरवयीन मुलामुलींच्या उत्तम आरोग्यासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शासन घेऊन आलं आहे एक विशेष उपक्रम, तो म्हणजे मैत्री क्लिनिक, जिथे केवळ उपचार नाही तर तुमच्या मनाचाही विचार केला जातो. राज्यातील निवडक शासकीय आरोग्य केंद्रांमध्ये सहाशे एकतीस हेल्थ मैत्री क्लिनिकमध्ये तज्ज्ञांमार्फत आरोग्यविषयी तपासणी आणि लैंगिक व प्रजननाविषयी मोफत समुपदेशन दिले जाते. इतकंच नाही तर मुलींसाठी दर आठवड्याला लोहयुक्त गोळ्यांचे वाटप, मासिक पाळीच्या स्वच्छतेचे मार्गदर्शन आणि माफक दरात सॅनिटरी नॅपकिन्स आणि सर्व मुलामुलींच्या उत्तम आरोग्यासाठी वर्षातून दोन वेळा जंतनाशक गोळ्यांचे वाटप इत्यादी सुविधा देखील पुरवल्या जातात. त्यामुळे तुम्हाला देखील या सुविधांचा लाभ घ्यायचा असेल तर आजच तुमच्या जवळच्या आशा सेविका, अंगणवाडी ताई किंवा सरकारी आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. तसेच अधिक माहितीसाठी एक शून्य चार या हेल्पलाईन क्रमांकावर नक्की कॉल करा. लक्षात ठेवा, संकोच सोडा आणि आरोग्याशी मैत्री जोडा.